नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. पावसाळ्यात आता अरवी येते. अरवीची भाजीच केली पाहिजे असं नाही, त्या अरवीचा एक छान खुसखुशीत पदार्थ म्हणजे अरवीचे नगेट्स आज दाखवणार आहे मी तुम्हाला. स्वयंपाकघरात चला. त्यासाठी ही अरवी मी कुकरला एक शिट्टी लावून उकडवून घेतली आणि तेल लावून त्याची सगळी सालं काढून तुकडे करून घेतले. कढईत तेल ठेवलेलं आहे. यासाठी साहित्य जास्त लागत नाही. हे रेड चिली फ्लेक्स आहेत. त्यानंतर हे मी घेतलेलं आहे पनीर आणि ओला नारळ, मला आतमध्ये नगेट्समध्ये भरायचं आहे. आणि हे आहे कॉर्नफ्लेक्स, मी मिक्सरमधनं दळून घेतले कुरकुरीत होण्यासाठी. त्यानंतर ही कोथिंबीर आहे, हे मीठ आहे आणि हे मी कॉर्नस्टार्च घेतलेलं आहे आणि रेड चिली फ्लेक्स घेतले आहे. म्हणजे एकंदरीत सारं साहित्य कळलेलं आहे. कोथिंबीर, कॉर्नफ्लेक्सचा चुरा, मीठ. आता हे आपण सगळं ताटात काढून घेऊया. हाताने जरा याला अबडधोबड कुचकरून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं कुचकरून घेतलं. आता यामध्ये थोडंसं आपण कॉर्नस्टार्च टाकून कणकेसारखं त्याला पीठ करून घेऊ. त्यामध्ये मीठ, रेड चिली फ्लेक्स, हळद, हिंग टाकलं आहे, थोडंसं मिक्स करून घेतलं, थोडी कोथिंबीर टाकून. आणि आता थोडंसं पीठ लावून त्याला आपल्या पोळीच्या गोळ्यासारखं मळून घ्यायचं आहे. याला आता थोडंसं तेल लावते आणि पुन्हा एकदा याला छान मळून घेते. जसा पोळीचा गोळा आपण तेल पीठ लावून मळतो तसा मळून घेतला. आता त्याचा एक नरम गोळा करूया आणि त्याची पारी करून त्या पारीमध्ये पनीर आणि खोबरं भरू, त्याचा गोळा करू. तो आपण कॉर्नफ्लेक्सच्या चुऱ्यात बुडवला आणि आता आपण त्याला परत कॉर्नस्टार्चमध्ये घालून छान चोपडं करून घेऊया. म्हणजे कढईमध्ये कॉर्नफ्लेक्स निघणार नाहीत आणि हा गोळा छान तळला जाईल. असे 5-7 गोळे होतात, ते मी करून घेणार आहे. तर आता हे बघा, हे सगळे माझे मस्तपैकी याचे नगेट्स तयार झालेले आहेत. अरवीचे नगेट्स खायला खूप छान लागतात. तुम्हाला पाहिजे तुम्ही यात नॉनव्हेज टाकू शकता. हा पार्टीवेअरचा प्रकार होऊ शकतो. मी टोमॅटो सॉसबरोबर हे ठेवलं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. एकदा हे नगेट्स करून जरूर करून खाऊन पहा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स करा आणि एन्जॉय करा गरमागरम नगेट्स.